नर्मदे
बोली नर्मदा मैया की
हे बाबा मौन आहेत. आज प्रचंड गर्दी आहे भालोदमध्ये आणि याच्यामध्ये जवळजवळ नव्वद टक्के सगळे महाराष्ट्रातले आहेत परिक्रमावासी. नर्मदे हर नर हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 कृष्ण. या लोकांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तुम्हाला खोटं वाटेल, एवढं सोपं नाही तीसशे दिवस, पण ते लोक आनंदाने करतात. हेच परिक्रमेचं वैशिष्ट्य. नर्मदे हर. नर्मदे
मिथिला धाम की, श्री जनकपुर धाम की, श्री अवध नरेश की, श्री दशरथ जी महाराज की, तीनों महारानी की, चारों भैयन की, चारों महारानी की, कोटि वैष्णव की, श्री सरयू महारानी की, श्री गंगा महारानी की, गंगा महारानी की, श्री सरस्वती महारानी की, श्री रेवा महारानी की, श्री नर्मदा मैया की, वासियों की, श्री हनुमान जी महाराज की, श्री हनुमान गढ़ी की, श्री अंगाद किला की, श्री किला की, पर्वत की, धाम की, पंडित किला की, गोदावरी की, प्रयागराज की, प्रयागराज की, महारानी की, महारानी की, नर्मदे हर. इंद्रेश्वर महादेव इंदोर, इंदोर वसाना.
नर्मदे हर. दोन दोन चार दोन सहा दोन आठ दोन दहा दोन बारा दोन चौदा दोन सोळा दोन अठरा, अठरा दोन छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस, चाळीस पंचेचाळीस परिक्रमावासी आहेत. इंद्रेश्वर महादेव मंदिर. नर्मदे हर. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. नर्मदे हर. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. आज जवळजवळ चाळीस ह्या गावामध्ये कोबी आणि फ्लावर जास्त चालतो, त्याचं पीक घेतलं जातं, त्यामुळे आज कोबीची भाजी आहे. नर्मदे हर. आणि गावातले पटेल आहेत एक, ते एकच जण सगळं राशन पुरवतात. एक रुपया गोला कोण दानधर्म घेतला जात नाही या मंदिरामध्ये. पटेल आहेत ते एक ते एकमेव ह्या आश्र ह्या आश्रमाला राशन सगळं तेच करतात. नर्मदे हर. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. पहिली एक एक वाढली, आता दुसरी चाललेली. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. नर्मदे हर. कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय श्री राम जय राम जय जय राम. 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 श्री राम जय राम जय जय राम.
रामचंद्र भगवान सद्गुरु देव कार्तिकेश्वर महादेव की नर्मदा मात की अन्नपूर्णा मात की श्री बाबा महाराज की ओम नमः
भगवान की जय. की जय. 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 जय.
नर्मदे हर नर्मदे हर. सुवामध्ये आहे, सुवामध्ये आहे शिंगदेव महाराज. बापरे. तर आता असं झालंय, परिक्रमावासी पाहिले की आश्रमानं घाम फुटायला लागलाय. तर फक्त वरण आणि भातच आहे. अय बेटा, तुझ्या आईला लागत तुझ्या. ते भुजिया शेव होती. यावेळेस तरी हे मिळतंय, पुढच्या दोन वर्षांनी हे पण नाही मिळणार. हा नर्मदे हा.
चावल दाल ले आओ. इतना बड़ा आश्रम धरे है तो व्यवस्था।
हा.